Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
आमदार संजय गायकवाड यांच्या मातोश्री कार्यालयाबाहेर एक पोलीस कर्मचारी गाडीची स्वच्छता करत असल्याचा व्हिडिओ माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवरून व्हायरल केला आहे. दरम्यान, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, असा प्रश्नही सपकाळांनी केला आहे. पोलीस हा राज्य सरकारचा कर्मचारी असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची तसेच मालमत्तेचे रक्षणाची जबाबदारी त्यास सोपवलेली आहे. आवश्यक प्रसंगी बळाचा वापर करण्याचाही त्यास अधिकार आहेत. पोलीस विभाग आणि राजकारण याचा वरकरणी एकमेकांशी काही संबंध नाही, परंतु त्यांचा एकमेकांशी अतिशय निकटचा संबंध आहे. राजकारणाचा संबंध सर्वच सरकारी यंत्रणांशी असतो, त्यामुळे तो पोलीस विभागाशीही येतो. पलीकडे आमदारांची सुरक्षा करण्यासाठी पोलिसांची नियुक्ती केली जाते. असाच आमदार संजय गायकवाड यांच्या सुरक्षेसाठी नियुक्त केलेला एक पोलीस कर्मचारी त्यांची गाडी धुत असल्याचा व्हिडिओ माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी व्हायरल करून पोलीस कर्मचारी आमदारांच्या दिमतीला असे सुचवून महाराष्ट्राचं काय होणार असा सवाल उपस्थित केला आहे.
आज चक्क एक पोलीस एका आमदाराची गाडी धुतानाचं जे चित्र बघितलं, हे मन हेलावून टाकणारी ही घटना आहे की शेवटी आपण कुठे चाललोय. सदरक्षणार्थ, खलनिग्रहणार्थ जे पोलीस आहे की त्यांच्याकडे मुळात काम काय आहे, तर त्यांनी सज्जनांचं रक्षण करावं आणि खलत्व सज्जनांचं रक्षण करत असताना खलत्व नष्ट करावं. मात्र ते आपलं काम सोडून देतात आहे आणि तडीपारीसारखी कारवाई ज्यांच्यावर येऊन ठेपली होती, भारतीय दंड संहितेचे अनेक गुन्हे ज्यांच्यावर दाखल आहेत, त्यांची खाजगी गाडी धुतात आहे. हा जो पोलिसांच्या खाकी वर्दीला लागलेला हा काळा डाग आहे आणि हे आता सहनशक्तीच्या पलीकडे गेलेलं आहे. त्यामुळे याच्यावर एक मोठं जनआंदोलन कुठेतरी उभं राहिलं पाहिजे आणि सामान्य माणसांनी देखील याबाबत एक आपला निषेध नोंदवलेला आहे की हे काय चाललंय. एकीकडे आया बहिणींची इज्जत लुटल्या जात असताना त्यांना संरक्षण देण्यामध्ये पोलीस कमी पडत आहेत. बुलढाणा शहरामध्ये राजरोज अवैध व्यवसाय हे सुरू आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर एक बेशरमपणाचं एक वक्तव्य हे असं येतं की मुख्यमंत्र्यांनी शाळेत जाऊन चौकीदारी करायची का, एसपीने आरोपीच्या घरात जाऊन बसायचं का? अरे हे आपण जेव्हा आपण बोलतो तेव्हा हा देश, भारत देश जो आहे हा लाल बहादूर शास्त्रींचा देश आहे. रेल्वेचा अपघात झाल्यानंतर राजीनामा देऊन, नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा देऊन गेलेले लाल बहादूर शास्त्री या देशाने बघितलेले आहेत आणि ते आपल्याला राजीनामा द्यायचा असेल नसेल तर ठीक आहे, मात्र मुख्यमंत्र्यांनी शाळेत जाऊन आता सुरक्षा प्रदान करावी का? इथपर्यंत बेताल जे वक्तव्य केलं जात आहे या वक्तव्याचाच भाग 2 म्हणजे पोलिसांनी आता काय काय करावं, तर पोलिसांनी आया बहिणीचं संरक्षण करू नये, तर पोलिसांनी आमच्या गाड्या धुवाव्या, आमच्या घरात चहा पाणी करावं, आमच्या घरामध्ये झाडू पोछा करावा. हा उन्मत्तपणा आणि हा जो आलेला सत्तेचा जो माज आहे या बाबीचा विचार येणाऱ्या काळात महाराष्ट्रातल्या जनता ही केल्याशिवाय राहणार नाही.
याबाबत त्यांना प्रतिक्रिया विचारली असता ते म्हणाले की गाडी धुण्यामागची पार्श्वभूमी वेगळी. कर्मचाऱ्याने गाडीमध्ये आणि गाडीबाहेर उलटी केल्याने गाडी भरली होती, त्यामुळे गाडी चालक आणि पोलीस कर्मचारी यांचा वाद झाला. चालकाने त्याला सांगितले, तू उलटी केली, तूच गाडी साफ कर. त्यांची उलटी त्याने पुसणे ही मानवता असे आमदार संजय गायकवाड म्हणालेत.
कारण का कुठेतरी काहीतरी कचरबचर नाश्ता केला. मी त्याला म्हणलो पण असलं काही खात नका जाऊ. आणि पुढे आम्ही एक किलोमीटर पुढे येत नाही तर त्याने गाडीमध्ये वॉमिटिंग केली. गाडीमध्ये पण तो ओकला आणि माझ्या अंगावर पण त्याचं काही थोडंफार उडलं आणि मग त्यांनी मुंडकं बाहेर काढलं आणि ते सगळं गाडीची भरली. मग आल्यानंतर मी तर म्हटलं गाडी ऑफिसला लाव. मग गाडी ऑफिसला लावली आणि मी ते सगळं धुवायला वर आलो, म्हणजे आंघोळ करायला गेलो आणि ड्रायव्हरचा आणि त्याचा वाद झाला. ड्रायव्हर म्हटलं तू ओकला, तूच गाडी साफ कर. आणि म्हणून त्याने काय केलं की तो जे काही ओकलेला होता ते त्यांनी पुसून काढलेलं आहे. पोलिसांनी कर्मचारी म्हणून काही गाडी धुतलेली नाही आहे. आता त्याची उलटी त्यांनी पुसणं ही तर एक मानवताच आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही पोलीस कर्मचारी गाडी पुसतो ना आमच्याकडे काही माणसं नाही अशातला काही विषय नाही आहे.
हा आजचा विषय आहे का तो?
हां, आजचाच सकाळचा विषय आहे.
हा आजचा विषय आहे.
आणि हे जे काही विरोधक किंवा तो अंबादास दानव्या रिकामसूट त्या उंदराला काही काम नाही दिलं, हे जे काही झालं की सरकारची माणसं असे करतात, शिंदेचे आमदार असे करतात, हे काही धंदे आम्ही काही करत नाही. आम्ही पण पोलिसांना सन्मान वागवतो, आम्हाला कळतं कायदे काय असतात. तर त्यामुळे कोणी गैरसमज करण्याची आवश्यकता नाही.
हो, हर्षवर्धन सपकाळ असं म्हणताय की जे तुम्ही विकास केले ते पोकळ विकास केले. मुख्यमंत्री येत आहे तर त्यांनी श्वेतपत्रिका काढून न्यायची त्यांनी मागणी केली.
मी 8 दिवसाआधीच मुख्य सचिवांना मी केलेल्या सगळ्या कामाचं स्ट्रक्चर ऑडिट करावं आणि जर कुठे काम बोगस झालं असेल तर त्याच्यावर कारवाई करण्याबाबतचं पत्र मी स्वतः दिलेलं आहे. माझ्या सर्व कामांच्या संदर्भात कदाचित असं करणारा या देशातला मी पहिला आमदार असेल. त्याच्यामुळं काय व्हायचं ते होईल, पण ज्यांनी काय विकासच केला नाही त्याला विकासावर बोलण्याची काही आवश्यकताच नाही आहे.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.